नाशिकमध्ये हेमंत गोडसेंची उमेदवारी फायनल, अब्दुल सत्तार यांचा दावा. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून अद्याप उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आली नाही. शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळत आहे. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी हेमंत गोडसे मुंबईमध्ये ठाण मांडून बसले आहेत. मात्र अद्याप नाशिकच्या जागेचा तिढा सुटलेला नाही. अशामध्ये शिवसेनेचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी नाशिकमध्ये लोकसभेची उमेदवारी हेमंत गोडसे यांनाच मिळणार असल्याचा दावा केला आहे. आज हिंगोलीमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी अब्दुल सत्तार आले होते. यावेळी ते बोलताना म्हणाले की नाशिकच्या जागेवर हेमंत गोडसे हेच महायुतीचे फायनल उमेदवार असतील. भावना गवळी, हेमंत पाटील यांच्यावर जशी वेळ आली तशी वेळ हेमंत गोडसे यांच्यावर येणार नाही, असं अब्दुल सत्तार यांनी सांगितलं. यावेळी अब्दुल सत्तार यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. खोटारड्या लोकांची लंका जाळण्यासाठी बाहेर निघालो या विधानावर खोटारडे नेमके कोण आहेत हे संजय राऊतच सांगू शकतात, असं अब्दुल सत्तार म्हणाले आहेत.
प्रत्येक राजकारणामध्ये कष्ट करणे हा राजकीय पुढाऱ्याचा आपला स्वतःची ज्या पद्धतीने आपण राजकारण करतो त्या पक्षाच्या नेत्यांना बोलणं किंवा तिकीट मागणं ही माझ्या माहितीप्रमाणे लोकशाहीचा एक भाग आहे. आणि हेमंत गोडसे साहेब एक नेते आहेत, एक चांगला उमदा असा कार्यकर्ता बी आहे, नेता बी आहे, लोकसभेमध्ये चांगलं काम बी केलेलं आहे. म्हणून आता त्याच्या तीन पक्ष एकत्रित आल्यानंतर थोडीफार अशी अडचण निर्माण होते. मला असं वाटतं एक आनंदाची बातमी येईल, हेमंत गोडसे साहेबच आमचे उमेदवार राहतील.
Bureau report, SBN Marathi, Nashik.